मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुजित कुमार हा आता सुधाकर रावांना म्हणतो की ये बाबा, तुला जायचं असेल ना बाहेर तर तू जा. त्यावेळी सुधाकर राव म्हणतात की अहो, मी तुमचे पैसे सगळे भरतो, आम्ही करू ना काहीतरी, पण प्लीज हे घर आम्हाला आमचं वाचवायचं आहे, अशी रिक्वेस्ट सुधाकर राव करत असतात. परंतु सुजित कुमार हेकेखोर अजिबातच ऐकत नाही. तो हट्टच करतो आणि म्हणतो नाही, हे पहा, मी तुम्हाला अगोदर मुदत दिली होती, आता तुम्हाला इथे बसायचं नसेल तर उगीच आमच्या कामाचा सुद्धा खोळंबा करू नका तुम्ही, आणि तुम्हाला इथून निघायचं असेल तर आत्ताच्या आत्ता निघा, असं म्हणून रागातच तो आता त्यांना तेथून जायला सांगतो. तेव्हा सुधाकर राव हे आपले गप्प राहतात. त्यानंतर सर्वजण त्यांच्याकडे पाहतात. इकडे देविकाच्या मनाची मात्र चलबिचल सुरू असते की इथे आपला डाव फसला तर आपलं थ्री बी एच के घराचं स्वप्न हे भंग पावणार, आणि म्हणूनच ती पंकजकडे पाहते. तेव्हा पंकज रिलॅक्स असं तिला म्हणतो. काही वेळाने आता सुधाकर राव म्हणतात, अहो ऐका माझं, नका ना प्लीज तुम्ही आमच्या घराचा लिलाव करू, आम्ही भरतो पैसे, असं पुन्हा पुन्हा ते रिक्वेस्ट करत म्हणतात. त्यावेळी सुजित कुमार म्हणतो, ए बाबा, मी तुला सांगितलंय ना, आता बोलून काही उपयोग नाही, आणि तिथे तर सह्या करायला तुम्ही होतातच ना, सगळ्यांनी त्या पेपरवर तेव्हा सह्या केल्या होत्या, आठवतंय का तुम्हाला? मग आता सुधाकर रावांना सगळे ते प्रसंग आठवतात की कशाप्रकारे आम्ही सर्वांनी तेथे सही केली होती, आणि मग ती सही केल्यानंतर आमच्या हातून जर पैसे भरले नाही तर घरसुद्धा जाणार होतं. तर आता लगेचच सुजित कुमार सर्वांना गप्प राहायला सांग, वीस लाखापासून बोली लावतो. तेव्हा आता सुजित कुमार वीस लाख एक, वीस लाख दोन, वीस लाख तीन असं म्हणणार. तितक्यातच आता विक्रम हा एकवीस लाख रुपयाची बोली लावतो. मग आता लगेचच पंकजचा जो मित्र असतो ना तो बावीस लाखाची बोली लावतो. आता बावीस लाख एक, बावीस लाख दोन आणि बावीस लाख तीन असं तो म्हटल्यानंतर लगेचच जे अगोदर कपल घर पाहायला आलेलं असतं ना ते तेवीस लाखाची बोली लावतात. त्यानंतर आता सगळेजण एक्साइट असतात की घर कितीला नक्की विकलं जाईल, कारण तेथे घर घेणारे खूप जण आलेले असतात आणि मोठमोठ्या रकमेची आता ते बोली लावत असतात. मोठी मोठी रक्कम जशी आता वाढत जाते तसतसा आता पंकज, देविका आणि निरूपा यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत असतो. तर सुधाकर रावांच्या डोळ्यात हे घर जाणार म्हणून पाणी असतं. देविका आता खूपच खुश असते आणि कडे अगदी आनंदानेच पाहते, कारण या घराची बोली जिस जितक्या जास्त किमतीला लावली जाईल तितकं तिच्या फायद्याचं असतं ना म्हणून. दुसरीकडे सत्याचे जे मित्र असतात ना ते मीराला म्हणतात की वहिनी, तुम्ही टेन्शन घेऊ नका हो, सत्यदादा आहे ना तो स्वतः घरी येईल, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तर मीरा आता पूर्णपणे खचून गेलेली असते, कारण सत्याच्या मी सांगितलेलं असतं की मी कुठेही सत्यादादाला ड्रायव्हिंगसाठी पाठवलेलं नाही आहे. आता सत्याची खूप मोठी फसवणूक झाल्याचं मीराला बरोबर समजलेलं असतं आणि त्यामुळेच ती पूर्णपणे खचलेली असते. तिला चक्करसुद्धा येत असते. त्याचे मित्र तिला पाणी प्यायला देतात आणि काळजी करू नका, सत्यादादा महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडला असेल आणि त्यामुळेच त्याने तुम्हाला काही सांगितलं नसेल, पण तो घरी येईल हे नक्कीच. विश्वासाने आम्ही सांगतोय वहिनी, आमच्यावर विश्वास ठेवा. अहो आपला भाऊ ना एकदम कडक आहे अहो, तिथे ना नेटवर्क नसेल म्हणून प्रॉब्लेम येत असेल फोन लागायला, आणि नेटवर्क आल्यानंतर तो स्वतःहून फोन करेल की नाही बघतच राहा. तेव्हा मीरा आता विचारते, भाऊजी पण नेटवर्कच नाही असं कुठे होतं का हो? अहो मी केव्हापासून प्रयत्न करते, ते गाडी चालवतायत ना, मग कुठे ना कुठे नेटवर्क मिळेलच की, असं नाही ना कुठेच नेटवर्क नाही ते. तर आता सत्याच्या सर्व मित्रांना समजतं की मीराचंही म्हणणं आम्हाला पटतंय, कारण वहिनी जे बोलतीये ना ते खरं बोलतीये, पण सत्यदादा गेला कुठे असेल? त्यानंतर ती घाबरतच म्हणते, पण मला एक सांगा, जर ते कुठल्या तरी संकटात सापडले असतील आणि त्यांना संकटातून बाहेर पडण्याचा काही मार्गच दिसत नसेल तर मग आपण काय करायचं? त्यावेळी त्याचे मित्र म्हणतात, वहिनी काळजी करू नका हो तुम्ही, आपण यातून नक्कीच मार्ग काढूयात. पण मला काय वाटतं ना, त्या अगोदरच सत्यादादा नक्कीच घरी येईल. तेवढ्यातच मीराला कुणाचा तरी फोन येतो. त्यावेळी मीराला आता सुधाकर रावांचा फोन आलेला असतो. तेव्हा ते आता फोनवर रडत असतात आणि म्हणतात, मीरा बाळा, अगं कुठे आहेस तू? अगं बाळा आपलं घर चाललं बघ ना तू, असं म्हणून ते तिला बॅड न्यूज सांगतात. ते आता खूपच रडत असतात. ते पाहून मीराला आता राहवत नाही. तेव्हा ते आता मीराला म्हणतात, बाळा मी इथे नुसता बघत राहिलोय, काहीच करू शकत नाहीये. बघ ना मीरा, आता आपल्या घराचा लिलावसुद्धा सुरू झालाय. बाळा कुठे आहेस तू? सत्यजित कुठे आहे माझा? काही समजलं का तुला? बाळा पैशांचं काही मॅनेज झालं का? असं ते खूप प्रश्न आता विचारतात. परंतु यातलं एकही काम मीराचं न झाल्यामुळे ती गप्पच राहते. तेव्हा ती म्हणते, बाबा तुम्ही शांत व्हा, मी आले, काहीच होणार नाही आपल्या घराला. मग त्यावरती सुधाकर राव म्हणतात, बाळा लवकर ये हा. तेव्हा मीरा हो असं म्हणून लगेचच फोन ठेवते. तर मीरा आता लगेचच सत्याच्या मित्रांना सांगून घरी जाणार असते. तर दुसरीकडे आता घराची बोली अजूनही लागत असते. पन्नास लाखापर्यंत बोली लागलेली असते. तेव्हा पंकज त्याच्या मित्राला लगेचच खुणावतो आणि मग पंचावन्न लाखांची तो बोली लावतो. तेव्हा विक्रम रागातच त्याच्याकडे बघतो. काहीही झालं तरी विक्रमलाच ते घर घ्यायचं असतं आणि म्हणून विक्रम आता लगेचच पंचावन्न लाखांच्या पुढे बोली लावतो. तेव्हा आता पंचावन्न लाख एक, पंचावन्न लाख दोन आणि पंचावन्न लाख तीन असं सुजित कुमारचा माणूस म्हणणार असतो. तेवढ्यातच आता पंकज पुन्हा त्याच्या मित्राला खुणावतो तर तो आता साठ लाखांची बोली लावतो. त्यामुळे सर्वजण आता एकमेकांकडे पाहू लागतात, कारण आता पंकजच्या मित्राने चांगलाच गेम हा खेळलेला असतो. रूपा आणि देविका त्याचबरोबर पंकज हे खूप खुश असतात, कारण जसा जसा वेळ जात असतो, जशी जशी बोली लागत असते तसं पैसे हे वाढत असतात, त्यामुळे सर्वजण खूपच खुश असतात. त्यानंतर कुणी आहे का पासष्ट लाख असं सुजित कुमारचा माणूस विचारतो. तेव्हा विक्रम लगेचच सुजित कुमारला आता इशारा करतो. तेव्हा सुजित कुमार हसतो, मात्र पंकजने वेगळाच डाव आता मांडलेला असतो. तो त्याच्या मित्राला खुणावतो. मग त्याचा मित्र लगेचच हसतो आणि तो सत्तर लाखांची बोली लावतो. हे पाहून तेथे असणारे सगळेच जण आता हादरतात. तर सुजित कुमार आणि त्याचबरोबर विक्रम या दोघांचीही हवाच आता टाईट होते, कारण आता हा माणूस एवढी मोठी मोठी रकमेची बोलीच कशी लावतोय हेच आता त्याला समजलेलं नसतं. आता विक्रमची तेथे चांगलीच जिरलेली असते. सत्तर लाखाची बोली लावल्यामुळे आता विक्रम एकदमच गप्प झालेला असतो. बाकी घर घेण्यासाठी जे आलेले असतात ते तर काही बोलतच नसतात. आता पंकज हा खूपच खुश होतो आणि हसतच देविकाकडे पाहतो. त्यानंतर सुजित कुमार तो दंडा आपटतो आणि म्हणतो सत्तर लाख एक, सत्तर लाख दोन, त्यानंतर मारू का आता हातोडा, आहे का कोणी सत्तर लाखामध्ये घर घेणारं असं आता लगेचच सुजित कुमार विचारतो. तेव्हा विक्रम म्हणतो की ठीक आहे, द्यायचं असेल यांना तर द्या सत्तर लाखामध्ये घर, माझी काहीही हरकत नाही, फार तर फार काय मी पासष्ट लाखामध्ये हे घर घेऊ शकतो. विक्रम हा लगेचच सुधाकर रावांकडे पाहतो. पंकज आणि त्याचा मित्र आता खूप घाबरतो, कारण सत्तर लाख रुपयाची बोली तर लावली आहे, परंतु आता पुढे करायचं काय हा प्रश्न दोघांसमोर उभा राहतो. तेव्हा आता सत्तर लाख रुपयांमध्ये तुम्हाला हे घर विकत घ्यावं लागेल असं सुजित कुमार पंकजच्या मित्राला म्हणतो. तेव्हा सत्तर लाख तीन असं म्हणून तो आता हातोडा आपटणारच असतो. त्यावेळी लगेचच पंकजचा मित्र उठतो आणि म्हणतो, ओ माझ्याकडे एवढे पैसे नाही आहेत. हे ऐकून मात्र आता सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा सर्वजण आता लगेचच त्याच्याकडे पाहत राहतात. तर पंकजची आता बोलतीच बंद होते, कारण पंकज आता खूप घाबरलेला असतो. पुढे काय होणार हे त्याला आता कळतच नसतं. मग आता तो डोक्यालाच हात लावतो. तेव्हा निरूपा आणि देविकाचा चेहराही पडतो. तर विक्रम आता एकाच मतावर ठाम असतो की पासष्ट लाखामध्ये मी घर घेणार. तेव्हा सुजित कुमार जोरातच पंकजच्या मित्रावर ओरडत त्याला विचारतो की काय रे, तू इथे आलाच कसा मग? तुझ्याकडे पैसे नव्हते एवढे तर, आणि तुला एवढी मोठी बोली लावायला तरी कुणी सांगितली? मग आता लगेचच तो म्हणतो काही नाही असं म्हणून तो पंकजकडे पाहतो. तर पंकज गयावया करून रिक्वेस्ट करत लांबूनच म्हणतो की नको, माझं नाव नको घेऊ प्लीज. मग आता त्याचा मित्र नाव घेत नाही. तर सुजित कुमारचे पंटर आता लगेचच त्या मित्राजवळ येतात. मग सुजित कुमार म्हणतो याला बाहेर फेका रे.
तेव्हा लगेचच आता पंकजच्या मित्राला खूप म्हणजे खूप सुजित कुमारची माणसं चोप देतात आणि चोप दिल्यानंतर त्याला बाहेर ढकलतात. तेव्हा सुजित कुमारचा मित्र पुन्हा एकदा रागातच पंकजकडे पाहतो, तर पंकज पुन्हा एकदा गयावया करतो. त्यानंतर आता तेथे सगळं वातावरण अगदी शांत झालेलं असतं. तेव्हा आहे का कोणी पासष्ट लाखाच्या वर बोली लावायला, असं आता लगेचच सुजित कुमार विचारतो. त्यावेळी आता तेथे असणारे बोली लावायला आलेले घर विकत घेणारे सर्वजण तेथून निघत असतात. त्यावेळी आता सुजित कुमार म्हणतो, अहो थांबा की, थांबा की, अहो थांबा की, पण आता कुणीही तिथे थांबत नाही. त्यावेळी आता विक्रमला खूपच आनंद होतो. सुधाकर राव सगळ्यांकडे नुसते पाहत असतात. त्या ज्या कपलला घर विकत घ्यायचं असतं ते एकटेच तेथे थांबलेले असतात. तेव्हा ते म्हणतात, आम्हीसुद्धा आता निघतोय. त्यावेळी सुजित कुमार म्हणतो, अहो थांबा ना, पुढे बोली लावायची आहे का? तेव्हा ते म्हणतात, आमचं बजेट फक्त आणि फक्त चाळीस ते पन्नास लाख रुपये होतं, परंतु आता आम्हाला एवढ्या मोठ्या रकमेला हे घर विकत घ्यायला नाही जमणार, चल ग, असं म्हणून ते लगेचच तेथून जातात. त्यानंतर आता लगेचच सुजित कुमार दुसऱ्या त्या ताईंना विचारतो, अहो तुम्हाला लावायची आहे का बोली? तेव्हा त्या म्हणतात, नाही, मला कोणतीही बोली वगैरे लावायची नाही, असं म्हणून आता सर्वच जण तेथून जातात. तेव्हा पंकज, निरूपा, देविका खूपच घाबरतात. त्यांना काहीही सुचत नाही. त्यांना वाटत होतं की जास्त रकमेची अजून बोली लावली जाईल आणि आपण अगदी आनंदात सुखाने जगू. पण पंकजचा चेहराच आता पडलेला असतो. तेव्हा तो म्हणतो, मम्मा अगं आपल्या घराचे निदान ऐंशी लाख रुपये तरी यायला हवे होते, एवढ्याशा पैशांमध्ये आता काय होणार आहे? ते तिघेही मात्र आता डोक्यालाच हात लावून बसलेले असतात. तर आता पुन्हा एकदा विक्रम म्हणतो, पासष्ट लाख डन. त्यावेळी आता सुजित कुमार मात्र हसतो. दुसरीकडे मीरा ही घरी चाललेली असते. आता तिला ते सर्व प्रसंग आठवतात की कशा प्रकारे सत्याने माझ्याकडे ते कार्ड दिलं होतं आणि पैसे हे त्या माणसाकडून आणायला सांगितलं होतं आणि सुजित कुमारच्या थोबाडावर मारायला सांगितलं होतं. आता ते पैसेच माझ्याकडे नाही आहेत, तो माणूसच तेथे नाही आहे, काय करावं, घर कसं वाचवावं, हाच मीरासमोर खूप मोठा प्रश्न असतो. त्याचबरोबर सुधाकर रावांचं बोलणंसुद्धा तिला सतत आठवू लागतं की कशाप्रकारे सुधाकर राव हे आपलं घर जाणार लिलावामध्ये या गोष्टीमुळे डिस्टर्ब आहेत. त्यानंतर आपण राहायचं तरी कुठे हा प्रश्नसुद्धा त्यांच्यासमोर असतोच. ते मीराला आपलं दुःख व्यक्त करून दाखवतात, परंतु आता तो माणूसच तेथे नसल्यामुळे मीरासमोरसुद्धा काही ऑप्शन राहिलेला नसतो आणि म्हणूनच ती खूप उदास आणि नाराज असते. मग मीरा आता म्हणते, हे सुद्धा इकडे नाही आहेत, तिकडे तो सुजित कुमारसुद्धा ऐकायला काही तयार नाही आहे, आता काय करू आणि कसं स्वतःला समजावू, त्याचबरोबर कसं हे घरावरचं संकट आता दूर करू हे तर मला काहीच समजेनासं झालं आहे. मग आता मीरा मनातच विचार करते की देवा, आता मी थकले, मला काहीच मार्ग सापडत नाही आहे, कोणाला तरी माझ्या मदतीला पाठव आता. आता ॲडव्होकेट Arjun सुभेदार हा गाडीतून खाली उतरतो आणि खिशातून आपला मोबाईल बाहेर काढतो. दुसरीकडे आता मीरा ही रस्त्याने चालत असते आणि म्हणते की आजपर्यंत जेव्हा जेव्हा देवा मी संकटात होते तेव्हा तेव्हा मला तू मार्ग दाखवलास आणि जेव्हा मार्ग बंद झाला ना तेव्हा तूच मला वाट काढून दिली आहेस. दुसरीकडे Arjun सुभेदार हा गाडीजवळ उभा असतो. त्याचवेळी आता एक भुरटा तेथे येतो, त्याच्या हातातून मोबाईल आता लंपास करतो. तेव्हा अर्जुनला धक्का बसतो आणि तो त्याच्या पाठीमागे धावतो. इकडे मीरा आता मनातच विचार करते, देवा हे पहा, त्यांच्या पाठीमागे त्यांच्या धूमकेतूने सगळं काही सांभाळलंय, हा विश्वास मला त्यांना द्यायचा आहे, मला मदत कर देवा, मला शक्ती दे. तेव्हा काही माणसं ओरडतच आता तेथे येतात, चोर चोर, पहा त्या माणसाने मोबाईल चोरला आहे, पकडा अगोदर त्याला. तेव्हा मीराचं लक्ष तिकडे जातं तर समोरूनच तो चोरटा पळत येत असतो. तेव्हा एक मुलगी सायकल घेऊन तिथून चाललेली असते. मुलीची सायकल घेऊन लगेचच मीरा आता ती सायकल त्या चोरट्याच्या पुढे ढकलते. तेव्हा तो चोरट्याचे पाय सायकलमध्ये अडखळतात, तो खाली पडतो. तर मीरा आता क्षणाचा विलंब न करता लगेचच त्याच्याजवळ जाते आणि त्याच्या हातातून मोबाईल काढून घेते. तर आता सर्वजण त्याला पकडतात आणि चांगलंच धोपटून काढतात. त्यानंतर तो मुलगा आता लगेचच मीराचा हात पकडतो आणि तिला एक कानाखाली मारणार असतो. तेवढ्यातच Arjun तेथे येतो आणि तोच त्याचा हात जोरात पकडतो आणि बोटानेच इशारा करत नाही असं म्हणतो. तेव्हा मीरा आता खूप घाबरलेली असते. तेव्हा Arjun आता एकच त्याच्या सणकण कानाखाली मारतो, तोच तो मुलगा आता खाली पडतो. दुसरीकडे घराची बोली आता पासष्ट लाखांना फायनली लागलेली असते. सुजित कुमारचा जो माणूस असतो तो विचारतो की आहे का कोणी पासष्ट लाखाच्या वर, चला आता पासष्ट लाख एक, पासष्ट लाख दोन असं म्हटल्याबरोबरच आता मीरा तेथे येते आणि थांबा असं खूप मोठ्याने म्हणते. तेव्हा मीराकडे सगळेजण आता पाहत राहतात. मीराने आता बोलीच थांबवलेली असते. तेव्हा आता ती म्हणते, मी या घराचा लिलाव अजिबात होऊ देणार नाही. आता हे ऐकून सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा ही अचानक आलीच कशी काय कुठून हा प्रश्न सर्वांनाच पडतो. तेव्हा लगेचच आता विक्रम विचारतो, काय ग, तू यापेक्षा जास्त बोली लावणार आहेस का, असं म्हणून तो रागातच आता तिच्याकडे पाहतो. सुजित कुमार म्हणतो, तू या घराचा लिलाव कशी थांबवतेस ना ते मी बघतोच, असं म्हणून तो पासष्ट लाख तीन असं म्हणून तो हातोडा जोरात आपटतो. मग त्यावेळी आता सुजित कुमार म्हणतो, आता हे घर ना विक्रम ढवळीकरांचं झालं. आता पासष्ट लाखांना बोली लागल्यानंतर लगेचच देविकाच्या जीवात जीव येतो आणि निरूपासुद्धा थोडी खुश होते.
त्यानंतर आता लगेचच विक्रम ढवळीकरांचं हे घर झालं असं सुजित कुमार अनाऊन्सच करून टाकतो. त्यामुळे मीरा आता खूपच चिडते आणि म्हणते, हे असं ना तुम्ही अजिबात करू शकत नाही, समजलं? तेव्हा निरूपा म्हणते, ए फुलवाली जरा गप्प बस, अगं पासष्ट लाख रुपये मिळाले ना तरीही कर्जाचा डोंगर जाईल ना आपल्यावरचा, आता पुढचं पुढे बघू काय करायचं ते. तेव्हा पंकज लगेचच म्हणतो, हो मम्मा तुझं बरोबर आहे. तेव्हा विक्रम सुधाकर रावांकडे पाहतो आणि लगेचच जे चेक असतात ना ते चेक लगेचच रेडी करतो आणि त्या चेकवर स्वतःची साईन करतो. मग आता सुधाकर रावांसमोर तो चेक पकडत लगेचच विक्रम म्हणतो, पासष्ट लाख नाही तर टोटल सहासष्ट लाख रुपये आहेत. अरे तुला मागे भिकेत जे एक लाख रुपये दिले होते ना ते आणि आत्ताचे हे पासष्ट लाख एवढे सहासष्ट लाख झाले, पण आत्ता तुझं हे घर ना मी विकत घेणार आहे असं माजोरडापणा करत विक्रम म्हणतो. तर सुधाकर राव अजिबात तो चेक घेण्यासाठी तयारच नसतात. तर देविका नुसती तोंडालाच हात लावून राहते, कारण एवढ्या मोठ्या किमतीला हे घर विकलं गेलं याचा आनंद तिला असतो. सुधाकर राव चेक घेत नाही हे पाहून लगेचच त्यांच्या हातात जबरदस्तीने विक्रम हा चेक ठेवतो आणि आता सुजित कुमार व विक्रमचा प्लॅन हा लगेचच सक्सेस होतो असं त्यांना वाटतं. मग ते दोघेही खूपच खुश असतात. त्यावेळी आता सुधाकर राव हे खूप रडतात आणि म्हणतात, मीरा काय करू आता तूच सांग बरं. अरे बाळा आता सगळं काही संपलं आणि आपलं चांगलं घरसुद्धा गेलं. तेव्हा मीरा आता लगेचच सुधाकर रावांना धीर देते आणि म्हणते, बाबा अजिबातच खचायचं नाही, मी काय सांगितलं होतं तुम्हाला की आपल्या घराला काही होणार नाही म्हणून. मी तुम्हाला विश्वासाने अजूनही सांगतेय बाबा की खरंच आपल्या घराला ना काहीच होणार नाही आणि आपलं घरसुद्धा कुठेही जाणार नाही. तेव्हा मीराच्या या बोलण्यावर लगेचच सुजित कुमार आणि विक्रम हे दोघेही अगदी खिदी खिदी हसू लागतात. तर त्यांचंच हे हसू पाहून मीराला प्रचंड राग येतो आणि ती रागातच त्यांच्याकडे पाहते. त्यावेळी निरूपा मीरावर हसते आणि म्हणते, आता काही होणारच नाहीये, कारण माझ्या हातात ना आता पैसा आलाय असं म्हणून ती तो चेक ओढून घेते आणि म्हणते, याला म्हणतात कमाई. तर सुधाकर राव सोडून सगळेजण मीराकडे पाहून आता हसतात. तेव्हा निरूपा आता म्हणते, बघ आता आमच्या घराचं कर्ज ना आम्हीच फेडणार आहे. तेव्हा आता मीरा लगेचच निरूपाच्या हातातून तो चेक ओढून घेते आणि टराटरा तो चेक फाडून टाकते आणि तिने तो चेक फाडल्यानंतर आता सर्वच जण धक्क्याने उठतात. तेव्हा ही काय करतीये हे असं आता पंकज म्हणतो. मग आता इकडे विक्रमला सुद्धा राग आलेला असतो आणि तो सुजित कुमारकडे पाहतो. त्यानंतर निरूपा सुद्धा वैतागते. पंकज पुढे येतो आणि म्हणतो, तू काय पागल झाली आहेस का? हे काय करतेस तू, तुला कळतं का? अगं मम्मा, हिने चेक फाडून टाकला, पासष्ट लाख रुपये होते, हिला काही कळतं की नाही असं म्हणून तो आता खूपच भडकतो आणि म्हणतो, पैशांची काहीही किंमत असते का? तेव्हा मीरा कुणालाही काही एक्सप्लेनेशन देत बसत नाही, एकदम गप्प गप्प राहते.
त्यानंतर आता लगेचच निरूपा म्हणते, ए बाई, एवढे पैसे तू कधी काही बघितले होते का? अगं तो चेक होता चेक, अगदी पासष्ट लाखांचा. अगं तुझा फुलपुडीचा कागद नव्हता तो, तो चेक होता. समजतंय की नाही अजून? आम्ही काय तुला म्हणतोय, तू ऐकतीयस का? तर आता सगळेच जण खूप रागात मीराकडे पाहत असतात. तर आता मीराचा सर्वांनाच राग आलेला असतो. तर सुधाकर राव हे मीराकडे पाहतच राहतात, कारण त्यांना मीराचा अभिमानच वाटत असतो की बरं झालं हिने तो चेक फाडून टाकला म्हटल्यानंतर माझ्या मीराच्या डोक्यात काहीतरी कल्पना वेगळी असेलच आणि म्हणून जरा ते रिलॅक्स होतात. तेव्हा लगेचच विक्रम म्हणतो, असू द्या असू द्या, काही हरकत नाही, हिने तर चेकच फाडलाय ना, पण मी तुम्हाला ना आता असा नवीन चेकसुद्धा बनवून देतो, असं म्हणून आता विक्रम उगीचच मीरावर हसतो. तेव्हा सुजित कुमारला सुद्धा आनंद होतो. तेव्हा मीरा म्हणते, दुसरा चेक? पण चेक तर तुम्ही देऊच शकत नाही. तेव्हा विक्रम आता विचारतो, अच्छा का बरं नाही देऊ शकत? अगं हे बघ, चेक तर रेडी आहे आणि त्यावरती फक्त सही बाकी आहे. त्यावरती सर्वजण मीरावर पुन्हा एकदा हसतात. तर मीरा आता म्हणते की तुम्ही तर आता सहीसुद्धा करू शकणार नाही. विक्रम आता मीराकडे लगेच पाहत राहतो, नक्की हिचं काय म्हणणं आहे ना तेच त्याला आता कळत नसतं. तेव्हा विक्रम आता हसतो आणि विचारतो, काय तू थांबवणार आहेस का मला? बोल ना अगं, तू थांबवणार आहेस का? त्यावरती मीरा म्हणते, नाही, मी काय तुम्हाला थांबवू शकते का? नाही ना, मी थांबवणारच नाही. तेव्हा ती लगेच सर असा आवाज देते. मग आता आता नक्की कोणत्या सरांनाही घेऊन आली हेच आता कुणाला काही कळत नसतं. सगळेजण दरवाजाकडे पाहत राहतात. तेव्हा ॲडव्होकेट Arjun सुभेदारची आता अगदी धुमधडाक्यात तेथे एंट्री होते. तेव्हा त्याच्या या एंट्रीमुळे सर्वजण आता जरा घाबरतात. वकिलांनाच ही डायरेक्ट घेऊन आली हे पाहून आता सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकते. तेव्हा खूप वेळ आता सगळेजण Arjun कडे पाहत राहतात, कारण Arjun एवढा ऐटीत तेथे आलेला असतो, अगदी कोट चढवून वकिलासारखा. त्यामुळे सर्वजण त्याच्याकडे पाहून जरा त्याला घाबरतातच. पण कुणाच्या तोंडातून त्याला पाहून आता शब्दसुद्धा फुटत नाही, कारण Arjun आता लगेचच न्यायनिवाडा करण्यासाठी तेथे आलेला असतो आणि घराचा लिलाव कशाप्रकारे थांबवता येईल हे त्याला चांगलंच माहीत असतं. आता मीराने त्याचा मोबाईल शोधून दिल्यामुळे त्याने मीराच्या मदतीला अगदी देवासारखा तेथे धावून आलेला असतो. त्यामुळे मीरा आता खूपच खुश होते आणि Arjun कडे विश्वासाने पाहते. विक्रमला सुद्धा काहीच आयडिया नसते की या सरांना ही का घेऊन आली असेल. तर निरूपा, पंकज, देविका हे सगळेजण नुसते Arjun कडे पाहतात. सुजित कुमारचे जे पंटर असतात ना ते सुद्धा सुद्धा अगदी गप्पच राहतात, पुणी पुढे कोणी काहीही बोलत नाही. तर Arjun सगळ्यांकडे रागातच पाहत असतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये घरातील सगळेजण विचारतात, आता तू कोणाला घेऊन आलीस?
तेव्हा Arjun लगेचच पुढे येतो, त्याच्या हातात एक पत्र असतं. मग आता तो स्वतःची ओळख करून देत सर्वांना सांगतो की मी ॲडव्होकेट Arjun सुभेदार आहे, या घराची स्टे ऑर्डर मी घेऊन आलोय. असं म्हटल्याबरोबरच आता सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा Arjun पुढे सुजित कुमारला म्हणतो की घराचे दोन तीन हप्ते चुकले म्हणून घराचा लिलाव करण्याचा कायदा अजून तरी इथे अस्तित्वात आलेला नाही आहे. आणि आता एक सांगू, जर तुम्ही घराचा लिलाव केला तर तुम्हाला जेलमध्ये पाठवायला मला अजिबात वेळ लागणार नाही, फक्त एका मिनिटाचंच काम आहे. मी तुमच्या विरोधात केस करेन की तुम्ही यांच्यावर दबाव टाकताय आणि यांच्याकडून तुम्ही घर ते हिसकावून घेताय, ते पण यांना फसवून. मग आता सुजित कुमारची बोलतीच बंद होते. तर देवासारखा Arjun धावून आल्यामुळे आता सुधाकर रावांना खूप आनंद होतो आणि ते त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू येतात. ते आता अर्जुनकडे पाहतच राहतात. सुजित कुमार अर्जुनवरच भडकतो आणि म्हणतो, या लोकांना अगोदरच मी नोटीस दिली आहे. तेव्हा Arjun आता लगेचच विचारतो, कुठे आहे नोटीस? मग सुजित कुमार ती नोटीस दाखवतो. त्यावरती Arjun विचारतो, तुम्ही नोटीस दिली आहे ती ठीक आहे, परंतु कोर्टाची परमिशन घेतली होती का? तेव्हा सुजित कुमार आता काहीच बोलत नाही, एकदम गप्प गप्पच राहतो आणि जरा घाबरतो. त्यावरती विक्रमसुद्धा एकदम गप्प राहतो. त्या दोघांचा प्लॅन हा फेल झालेला असतो. मग आता Arjun म्हणतो, या फ्रॉड नोटीसच्या विरोधात मी एवढे तुमच्यावर केसेस लावू शकतो, गुन्हे लावू शकतो ना, की तुम्ही कोर्टाच्या वाऱ्या करून त्याचबरोबर तारखांच्या गुंत्यातून अगदी आयुष्यभरसुद्धा सुटणार नाही. असं म्हणून तो आता सुजित कुमारच्या अंगावरच ते पेपर आता फेकून देतो आणि त्याला चांगलीच धमकी देतो. तर आता मित्रांनो, सुजित कुमार आता एकदमच गप्प राहतो आणि मीराचं घर फायनली तिने वाचवलेलं असतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.